अलीकडेच इराणच्या अणुस्थळांवर अमेरिकेच्या बी टू stealth बॉम्बरने हल्ला केला. यानंतर त्याची सर्वच स्तरातून मोठी चर्चा सुरू झाली. हे विमान फक्त एक लढाऊ विमान नाही, तर मानवी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानाचा एक चमत्कारच आहे. आज आपण याची निर्मिती प्रक्रिया, कार्यप्रणाली, वैशिष्ट्ये आणि खर्च याबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. B two Spirit stealth बॉम्बरची निर्मिती ही एक अत्यंत किचकट आणि गुप्त अशी प्रक्रिया होती. हे विमान नॉर्थ्रॉप ग्रुमन या अमेरिकन कंपनीने बनवले, ज्यात बोईंग, ह्युजेस आणि व्हॉट यासारख्या कंपन्यांनीही सहकार्य केले. याची निर्मिती एकोणीसशे ऐंशीच्या दशकात कार्टर प्रशासनाच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी bomber या प्रकल्पांतर्गत सुरू झाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कॅलिफोर्नियातील पामडेल येथे पहिले विमान तयार करण्यात आले आणि सतरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी याची पहिली उड्डाण चाचणी झाली. याची निर्मिती प्रक्रिया खास होती, कारण यात रडार शोषक सामग्री म्हणजेच रडार ॲब्झॉर्बिंग मटेरियल्स आणि विशेष मिश्रित पदार्थांचा वापर झाला. विमानाच्या पृष्ठभागाची रचना इतकी चमकदार आहे आणि कोनात्मक आहे की रडारच्या वेव्ज परावर्तित होतात, ज्यामुळे विमान रडारवर दिसत नाही. यासाठी three D modelling, software lab आणि विशेष चाचणी उपकरणे विकसित करावी लागली. विमानाच्या प्रत्येक भागाची रचना हाताने आणि अत्यंत बारकाईने केली गेली, ज्यामुळे निर्मितीला अवकाश लागला. अशी एकूण एकवीस विमाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार या काळात बनवली गेली आहेत. B two stealth bomber हे फ्लाइंग विंग डिझाईनवर आधारित आहे, ज्यामुळे याला पारंपरिक विमानासारखी शेपटी किंवा धड नाही. यात चार General Electric F one one eight G E hundred turbine engines आहेत, जे प्रत्येकी सतरा हजार तीनशे पाऊंड थ्रस्ट देतात. याची गती एक हजार दहा किलोमीटर प्रति तास असून एकदा इंधन भरल्यानंतर ते अकरा हजार किलोमीटर पर्यंत जाऊ शकते. हवेत इंधन भरण्याची सुविधा याला आणखीन लांब पल्ल्यापर्यंत कार्यक्षम बनवते. याच्या stealth तंत्रज्ञानाची खासियत म्हणजे याचा रडार क्रॉस सेक्शन फक्त शून्य पॉईंट शून्य शून्य एक चौरस मीटर इतकाच आहे, म्हणजेच रडारवर तो एखाद्या लहान पक्षासारखा दिसतो. यात जी पी एस नियंत्रित नेव्हिगेशन सिस्टम आहे, ज्यामुळे रडार डिटेक्टर शिवायही तो अचूक लक्ष ठेवू शकतो. यामुळे ते शत्रूच्या हवाई संरक्षण प्रणालीला भेदून अचूक हल्ला करू शकते, जसे की इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या अणुस्थळांवर बंकर बस्टर बॉम्ब टाकून केले. यात अठरा टन वजनाची हत्यारं जसे की J D A M G P S guided bombs किंवा बी एटी थ्री अणुबॉम्ब वाहून नेण्याची क्षमता आहे.
आता आपण बी टू ची काही प्रमुख वैशिष्ट्ये पाहूयात. सर्वप्रथम त्याचा आकार आणि वजन. त्याची लांबी एकोणसत्तर फूट, पंखांचा विस्तार हा एकशे बहात्तर फूट, उंची सतरा फूट आणि कमाल टेक ऑफ वजन हे एक पॉईंट सात शून्य लाख किलोग्रॅम इतकं आहे. हा रडारवर सहज अदृश्य होतो. विशेष रडार शोषक सामग्री आणि कोनात्मक रचना यामुळे हे रडारवर जवळपास अदृश्य आहे. याची ऐंशी जे डी ए एम बॉम्ब्स किंवा सोळा अणुबॉम्ब वाहून नेण्याची क्षमता आहे. पायलटसाठी यात खास सुविधा दिलेल्या आहेत. दीर्घ मिशनसाठी यात बेड, Toilet आणि Oven सारख्या सुविधा आहेत, ज्यामुळे पायलट सदतीस तासांपर्यंत उड्डाण करू शकतात. याचा ऑपरेशनल इतिहास तसा मोठा नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कोसोवो, दोन हजार एक ते दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तान आणि दोन हजार तीन मध्ये इराक युद्धात याचा वापर करण्यात आला होता आणि आता इराणच्या अणुसंशोधन केंद्रावर त्याचा वापर झाला आहे. बी टू हे जगातील सर्वात महाग विमान आहे. एका विमानाची किंमत सुमारे एक अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास आठ हजार सहाशे कोटी रुपये इतकी आहे. देखभाल, ऑपरेशन आणि विशेष हँगरमुळे याचा एकूण खर्च दोन पॉईंट एक अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे सतरा हजार पाचशे कोटी रुपयांपर्यंत जातो. याच्या एक तास उड्डाणाचा खर्च हा एक पॉईंट तीन पाच लाख डॉलर्स म्हणजेच एक पॉईंट एक सहा कोटी रुपये आहे आणि दर सात वर्षांनी साठ दशलक्ष डॉलर्सची देखभाल म्हणजेच मेंटेनन्स आहे. अमेरिकेकडे सध्या फक्त वीस बी टू विमाने आहेत, ज्यामुळे याची किंमत आणि महत्त्व आणखीन वाढते. B two Spirit stealth bomber हे तंत्रज्ञान आणि सामरिक शक्तीचा एक अनोखा संगम आहे. त्याची रडार विरहित क्षमता, लांब पल्ला आणि प्रचंड विनाशकारी शक्ती यामुळे ते अमेरिकेच्या हवाई दलाचे मेरुदंड आहे. इराणवरील हल्ल्याने याची ताकद पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.